तिकडे मिळतात नऊशे रुपये. ते प्रचाराला गेले, इथं कांदे काढाय बाया मिळालं. बरं देवय असा खेली, कांदा असा केला, यंदा उपसा नाही बिन उचला नाही बिन. किलोचा एक कलर तर असा आलाय कांद्याला, जर कांद्यावाल्याच्या बायकोची लिपस्टिक संपली करेक्ट, त्यानं बरोबर दोन तो कांद्याचं टरफल लावायचं. कांद्याचं टरफल चिटकवलं तरी दोन तीन दिवस निघतील. देव येतो महाराज. चला थोडं पुढं आपलं कीर्तन ऐकल्यावर सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला, काही बधीर होतो तो, एकटाच हसतो. ते जाऊ द्या मारू द्या महाराज. कसं.